कैलासवासी नरसिंगराव भुजंगराव पाटील स्मृतिदिनानिमित्त गुणगौरव आणि सत्कार सोहळा संपन्न. शिवणगे येथील ताम्रपर्णी विद्यालयाच्या प्रांगणात भव्य कार्यक्रमाचं आयोजन. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजन गवस यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन. चंदगड तालुक्यातील शिवणगे इथं कैलासवासी नरसिंगराव भुजंगराव पाटील यांच्या 34व्या स्मृतिदिनानिमित्त ताम्रपर्णी विद्यालयाच्या प्रांगणात गुणगौरव आणि विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला दुपारी 1 वाजता दीप प्रज्वलनानं सुरुवात झाली. विद्यार्थिनींनी सादर केलेल्या ईशस्तवन आणि स्वागत गीतानं उपस्थितांचं स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान न भू पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळाराम पाटील यांनी भूषवलं, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजन गवस उपस्थित होते. स्वागत अध्यक्ष म्हणून डॉक्टर SP Bandivadekar होते. डॉक्टर राजन गवस यांनी आपल्या भाषणात स्वर्गीय न भू पाटील यांच्या योगदानाची आठवण करून दिली. गरिबांच्या समस्या जाणून त्यांचं निराकरण करणारा नेता आजच्या समाजाला हवाय, असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमात डॉक्टर SD Goral आणि डॉक्टर व्यंकू कोलकार यांची उपस्थिती होती. या सोहळ्यात विक्रम पाटील, स्वप्नील पाटील, संदेश पाटील, पराग येरोळकर, स्नेहल पाटील, प्रतीक्षा कदम, सोनाली नुलकर, छाया बंबरगेकर, प्रियांका पाटील, विकास निचम, निलेश पाटील, वल्लभ पाटील, प्राची पाटील, जान्हवी मोहनगेकर, तुकाराम कोळापटे, वेदांत शिंदे, ऋतुजा शिंदे, नम्रता ओऊळकर, तनुजा जाधव आदी विद्यार्थ्यांचा आणि उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी विविध क्षेत्रातील दिवंगत व्यक्तींचा शोक प्रस्ताव माडखोलकर महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर PR Patil यांनी मांडला. प्रास्ताविक प्रतिष्ठानचे कार्यवाह डॉक्टर SP Bandivadekar यांनी केलं. प्रमुख पाहुण्यांची ओळख प्रतिष्ठान सदस्य नितीन पाटील यांनी करून दिली. सूत्रसंचालन प्राध्यापक मासाळ आणि माने यांनी केलं, तर आभार ताम्रपर्णी विद्यालयाचे ज्येष्ठ प्राध्यापक DJ Patil यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी सादर केलेल्या वंदे मातरम गीतानं करण्यात आली. या कार्यक्रमाला तालुक्यातील नागरिक, शिक्षक, प्रतिष्ठित व्यक्ती आणि विद्यार्थ्यांची मोठी उपस्थिती होती.